पात्रातील उरलेलं मी अन्न या ठिकाणी दिवसातून एक वेळ खात होतो. ते मी साधू महाराजांचं जेवण झालं आणि जेवण झाल्यावर त्यांच्या पात्रामध्ये काही जे शिल्लक राहील ना तेवढंच मी अन्न खात होतो. आणि अन्न खायचं आणि माझ्या मनातील माझ्या अंगामध्ये जे काही पाप होतो सर्व पाप नाहीस व्हायचं आणि माझं हृदय शुद्ध झालं. आणि जे लोक भजन पूजन करत असतात आणि त्यामुळे मला गोडी वाटू लागली. लहानपणापासून या लीलागान परायण महात्म्याचा अनुग्रह झाल्यानं या भगवंताच्या श्रीकृष्णांचा मनोहर कथा मी ऐकू लागलो, श्रवण करू लागलेलो. आणि कथा अशी ऐकत होतो, श्रद्धापूर्वक कथा ऐकायचो. आणि जस जशी मला भगवंताविषयी आवड प्राप्त झाली ना त्या ठिकाणी माझी बुद्धी स्थिर झाली. सर्व कार्यरूप जगाला असून मी परब्रह्म स्वरूप आत्म्यामध्ये ही जी काही माया आहे ना, ही माया अशी कल्पना करू लागलो. अशा प्रकारे पाहता पाहता वर्षा आणि शरद ऋतूमध्ये आला आणि महात्मे दिवसातून तीन वेळा या भगवंताचं मंगलमय यशाचं संकीर्तन करायचे आणि ते कीर्तन करीत असताना मी प्रेमाने तो कीर्तन या ठिकाणी श्रवण करायचो. आणि त्यांच्याविषयी माझ्याविषयी त्यांच्या मनामध्ये अधिक अधिक भक्ती वाढू लागली. प्रेमाला विनम्र होतो, माझ्या सेवेनं माझं पाप सर्व नाहीस झालं आणि माझ्या हृदयामध्ये श्रद्धा होती आणि मी इंद्रियांचा संयम कधी केला नाही, आज्ञाधारक होतो. असं करत करत या ठिकाणी प्रभू या वासुदेवांना माझा साष्टांग नमस्कार असो. आपलं ध्यान करू. प्रद्युम्न, अनिरुद्ध, संकर्षण यांना सुद्धा साष्टांग नमस्कार. अशा प्रकारे या भगवंताच्या मूर्तीच्या नामद्वारामध्ये मूर्ती जरी नसली तर या भगवंताचं चिंतन या ठिकाणी पूजन करायचं ज्ञान या ठिकाणी पूर्ण यथार्थ आहे. आणि या भगवंताच्या अशा प्रकारे पालन केलं आणि पाहता पाहता योगी जन निघून गेले. साधू जर गावामध्ये आला तर साधूंचं वर्तन कसं असतं? वस्ती कर वस्ती आला, प्राप्त काळी उठून गेला. एक दिवस यायचं, दुसऱ्या दिवशी उठून जायचं. तसं आपण सुद्धा या ठिकाणी संसारामध्ये असायला पाहिजे. आणि मग या ठिकाणी असं असताना योगी निघून गेले आणि माझ्या आईला एकुलता एक मी होतो. माझ्या आई रोज